लाडक्या बहिणींचं महाहळदी कुंकू आहे ना, हे आज आयोजित केलंय. मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि देवराम भोईर आपले संपूर्ण प-, आपलं भोईर परिवार गेले अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि संपूर्ण मैदान लाडक्या बहिणींनी भरून गेलेलं आहे. मी आपल्याला धन्यवाद यासाठी देतो की लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की लाडकी बहीण यो-, जी आपली योजना आहे ती कायम सुरू राहणार, ती कायम आम्ही सुरू ठेवलेली आहे. आणि हेही सांगितलं होतं की सावत्र भाऊ जे तुमच्या योजनेमध्ये खोडा घालायला आले, कोर्टात गेले, त्यांना बरोबर जागा दाखवा, ती तुम्ही जागा दाखवली. आणि लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली, एवढी लोकप्रिय झाली, सुपरहिट झाली आणि दोनशे किती बत्तीस आमदार निवडून आले. दोनशे बत्तीस आमदार आतापर्यंत कधी निवडून आले नव्हते. सगळा इति-, ऐतिहासिक सगळा विजय आहे आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या लाडक्या बहिणींना आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी अडीच वर्षामध्ये अनेक प्रकल्प पुढे नेले, अनेक बंद पाडलेले महाविकास आघाडीने प्रकल्प त्याला चालना दिली आणि ठाण्यात देखील आपण अनेक प्रकल्प सुरू केले, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, लाडका शेतकरी आणि ज्येष्ठांना देखील आपण योजनेमध्ये घेतलं. आणि म्हणून मग एस टीची पन्नास टक्के सवलत असू द्या, लेक लाडकी लखपती योजना असू द्या किंवा मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या, ह्या सगळ्या योजना आपण केल्या. आणि मला विश्वास होता की महायुतीने अडीच वर्षात एवढी कामं केली की एवढी कामं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच झाली नव्हती. आणि त्या कामाची पोचपावती गेल्या निव-, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी दिली. कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून थोडा त्यांना विजय प्राप्त करता आला, परंतु त्यांना वाटलं लोकसभेत आम्ही फेक नरेटिव्ह केला, संविधान बदलणार, हे करणार, ते करणार, आरक्षण जाणार, तसंच विधानसभेत देखील होईल म्हणून त्यांनी मंत्रिमंडळाचा वाटप पण केला होता आणि हॉटेल पण फाईव्ह स्टार बुक केली होती. परंतु या महाराष्ट्रातल्या लाडक्या मतदारांनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार आलंय. आता जबाबदारी आमची आणखी वाढलेली आहे. आम्ही टीम म्हणून काम करत असतो आणि शेवटी मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, पण याच्यामध्ये एवढंच मी सांगतो, या सगळ्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी.
आणि मग महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सुद्धा लाडक्या बहिणी आवर्जून शुभेच्छा देतात, स्वागत करतात. याच्यापेक्षा मोठं काय? आणि म्हणून पदापेक्षा जे या राज्यामध्ये जे राज्यातल्या जनतेने प्रेम दिलं अडीच वर्षामध्ये, अडीच वर्षात दहा वर्षात कामं झाली नाही ती अडीच वर्षात झाली. आणि आता यापुढे देखील या महाराष्ट्र राज्याचा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला एवढंच सांगतो, पात्र बहिणींचा कुठलाही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही देवराम शेटले मान असा लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या.